कोरेगाव तालुक्यातील पिंपरी विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत महायुती पॅनलने विरोधी पॅनलचा 13-0 ने पराभव केला. विजयानंतर कार्यकर्ते व ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत विजयोत्सव साजरा केला. विजयी उमेदवारासह गावातून विजयी रॅली काढण्यात आली. पॅनल प्रमुख विष्णुदास कणसे, अनंत साबळे, सुरेश भोसले, सुरेश पवार, बाबासू भोसले, बबन मर्ढेकर, ऋषिकेश तुपे यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन मिरवणूक काढली. विजयी उमेदवारातील युवराज घाडगे यांना 521 मते मिळाली. उद्धव कणसे यांना 519 मते, नवनाथ पवार यांना 515 मते, विनायक जाधव यांना 497 मते, संतोष शिर्के यांना 494 मते, शंकर मर्ढेकर यांना 485 मते, ऋषिकेश तुपे यांना 484 मते, नूर मोहम्मद पिरजादे यांना 452 मते, सुप्रिया पवार यांना 501 मते, रत्नमाला कदम यांना 478 मते, सुप्रिया साखरे यांना 568 मते, बाळू सोनावले यांना 564 मते मिळाली. तर राजाराम कदम हे अगोदरच बिनविरोध विजयी झालेले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभिमान थोरात यांनी काम पाहिले. विजयी मिरवणुकीत कार्यकर्ते बेभान झाले होते. उमेदवार, पॅनल प्रमुख व कार्यकर्ते गुलालाने माखून गेले होते. रस्त्यावर गुलालाचा थर साचला होता.